सुप्रभात, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आजच्या राशी भविष्यामध्ये. चला तर मग सुरुवात करूया आजच्या या राशी भविष्याला. जाणून घेऊया काय सांगते तुमची राशी आणि कसा असणार आहे तुमचा आजचा दिवस. चला तर सुरुवात करूया आजच्या सुंदर विचाराने. विकास म्हणजे नेमकं काय? झाड तोडून त्यापासून पुस्तकं तयार करणं आणि पतन म्हणजे काय? त्याच पुस्तकांमध्ये लिहिणं. झाड तोडू नका. काल जे दिलं ते आजसाठी गमावलं, आज जे गमावलं ते उद्यासाठी. आणि या सगळ्यात आपण कधीच आज जगू शकलो नाही. आपलं आयुष्य असं आज, उद्या आणि काल यांच्या विचारातच निघून जातं. शंकेला कधीच समाधान मिळत नाही. चरित्राला कुठलाही पुरावा लागत नाही. मौनापेक्षा चांगलं साधन नाही आणि शब्दांपेक्षा धारदार काहीच नाही. म्हणूनच आजच्या क्षणात जगा, शब्दांचा वापर जपून करा आणि जीवनातल्या प्रत्येक दिवसाचा अर्थ शोधा, कारण आयुष्य आजचं आहे, त्याचा आदर करा, त्याला जगा. आजचा दिवस म्हणजे स्वतःच्या विचारांना, आपल्या आयुष्याच्या मूल्यांना आणि नात्यांना नव्याने समजून घेण्याचा दिवस आहे. सकाळी उठल्यापासून मनात अनेक प्रश्न, जुन्या नात्यांच्या आठवणी आणि सध्याच्या नात्यांबद्दलचे विचार डोकावू लागतील. कधी कधी आपण आपल्या जोडीदाराकडे किंवा जवळच्या व्यक्तीकडे काही प्रश्न विचारतो, त्यांच्याकडूनही आपल्याला तसाच आदर आणि प्रेम मिळावं अशी अपेक्षा ठेवतो. जर जुन्या विचारांनी किंवा सवयींनी काही बदल होत नसेल तर नवीन विचारांना, नवीन पद्धतींना स्वीकारायला अजिबात संकोच करू नका. आज तुमच्यासाठी पदोन्नती, वेतनवाढ किंवा करिअरमध्ये प्रगतीची संधी मिळू शकते. आजूबाजूचे लोक तुमचं आकर्षण आणि प्रतिमा सहज ओळखतील. आपल्या मेहनतीचं, यशाचं कौतुक आज जरूर करा आणि त्या आनंदाचा मनापासून अनुभव घ्या. नात्यांमध्ये सतर्क राहणं गरजेचं आहे. संवाद, प्रेम आणि विश्वास या तिघांवरच नात्याचं खरं सौंदर्य आहे. मेहनत करत राहा, कारण यशाच्या प्रकाशात तुमचं आयुष्य नक्कीच उजळेल. नवीन कल्पना, नवे विचार हे तुमच्या आयुष्यात उत्साह आणि ऊर्जा घेऊन येतील. मित्र, मैत्रिणी, कुटुंब आणि सहकारी यांच्यासोबत वेळ घालवा, कारण हेच आयुष्याला रंग देतात.
काही वेळा आपण स्वतःबद्दल काय विचार करतो हे सगळ्यात महत्त्वाचं असतं. इतर लोक काय म्हणतात याचा फारसा विचार करू नका. आजचा दिवस तुमच्यासाठी आर्थिकदृष्ट्या लाभदायक असू शकतो, पण जोशात येऊन कोणताही निर्णय घेऊ नका. व्यवसाय करणाऱ्यांसाठी आज चांगला नफा मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थ्यांसाठी आणि तरुणांसाठी आजचा दिवस मेहनतीचा फळ देणारा ठरेल. काही जुन्या मित्रांकडून मदत मिळू शकते. काम पुढे ढकलू नका आणि कुणावरही डोळे झाकून विश्वास ठेवू नका. सरकारी कामात यश मिळेल आणि उधारीचे पैसेही परत मिळू शकतात. मात्र खर्च वाढण्याची शक्यता आहे, म्हणून खर्चावर नियंत्रण ठेवा. व्यवसायात बदल करण्याचा विचार डोक्यात येईल आणि मुलांच्या परीक्षेचा निकाल आनंददायी असेल. दिवसभर मनात थोडा तणाव राहू शकतो, कारण कामाचे दडपण, पदोन्नतीची शक्यता किंवा वरिष्ठांचा दबाव जाणवू शकतो. आहाराच्या सवयींमध्ये बदल करा आणि आरोग्याकडे लक्ष द्या. तरुणांसाठी आजचा दिवस त्यांच्या ध्येयपूर्तीसाठी शुभ आहे. आत्मविश्वास आणि मनोबलाच्या जोरावर तुम्ही नवी शिखरं गाठू शकता. कुठल्या तरी प्रभावशाली व्यक्तीकडून आर्थिक लाभ मिळू शकतो. मात्र आज वाद, भांडण किंवा गैरसमज टाळा. घरात किंवा कुटुंबात छोट्या गोष्टींवरून मोठे वाद होऊ शकतात, म्हणून संयम ठेवा. मुलांची हट्ट किंवा कुटुंबातील उलझन मनाला तणाव देऊ शकतात, पण संवादाने सगळं सोडवता येईल. व्यवसाय स्पर्धा वाढेल म्हणून सावध राहा. नात्यांमध्ये अहंकार टाळा आणि शब्द जपून वापरा. करिअरमध्ये पुढे जाण्याच्या घाईत चुकीचे निर्णय घेऊ नका. दिवसाची सुरुवातच घरगुती किंवा वैयक्तिक कामं पूर्ण करून करा. कुटुंबात बाहेरच्या लोकांचा हस्तक्षेप टाळा आणि सरकारी कामात हलगर्जीपणा करू नका. आज आई वडिलांसोबत वेळ घालवा, त्यांना भेटा किंवा फोन करा. त्यांच्या सहवासात मन शांत होईल. एकटे असाल तर आई वडिलांनी तुमच्यासाठी एखादी खास ओळख करून देण्याची शक्यता आहे. मुलांसाठी हा काळ थोडा आव्हानात्मक असू शकतो, पण कुटुंबाचा आधार असेल तर सगळं सहज पार पडेल. तुमचा जोडीदार नेहमीच तुम्हाला प्रेरणा देईल. फक्त त्यांना तुमचं प्रेम आणि काळजी हवी आहे. मित्रांना तुमची गरज भासेल, त्यांच्या मदतीला धावून जा. आज मनात काही रोमॅन्टिक नवीन विचार येतील, ज्यामुळे तुम्ही उत्साही व्हाल. कुटुंबातील तणाव तुमचं मन थोडं खट्टू करू शकतो, पण तुम्ही सगळं छान हाताळाल. प्रेमात मतभेद बाजूला ठेवा आणि एकमेकांना समजून घ्या. आजचा दिवस गुलाबी रंगासारखा प्रेमळ आहे, त्याचा पूर्ण आनंद घ्या.
करिअरमध्ये नेतृत्व गुण आणि व्यवस्थापन कौशल्य दाखवा. तुमच्या मेहनतीचं फळ प्रतिष्ठा आणि सुरक्षितता मिळेल. मोठ्या यशासाठी मोठं स्वप्न पहा, कारण नवे विचार आणि कल्पना आयुष्य बदलतात. आज एखादी महत्त्वाची यात्रा किंवा दिनचर्येत बदल होऊ शकतो. मित्रांसोबत वेळ घालवा आणि आयुष्याला नवे रंग द्या. कधीही मागे हटू नका, कारण विजेते कधीच हार मानत नाही. कधीकधी आपण स्वतःहून समस्या निर्माण करत नाही, पण आज काही गोष्टी अनपेक्षितपणे तुमच्यावर येऊ शकतात. संयम ठेवा, शांत राहा आणि एक एक करून समस्या सोडवा. कदाचित आज ऑफिसमध्ये जास्त वेळ काम करावं लागेल. काही योजना पुढे ढकलाव्या लागतील, पण कामात लक्ष द्या आणि सगळं व्यवस्थित पूर्ण करा. व्यवसायात नवीन करार होऊ शकतो, पण त्याच्या अटी काळजीपूर्वक वाचा. पार्टनरशी वाद मिटण्याची संधी मिळेल. खाजगी नोकरी करणाऱ्यांसाठी कामाचा ताण वाढेल. तणाव, चिडचिड आणि मानसिक थकवा टाळा. योगा, व्यायाम आणि शांत वातावरणात वेळ घालवा. वाद, भांडण आणि स्पर्धेपासून दूर राहा. ध्यान, निसर्ग आणि दानधर्म याचा लाभ घ्या. आज गरजू लोकांना काळ्या वस्तूंचं दान करा. मन शांत आणि समाधान मिळेल. जीवनात नेहमी सकारात्मक विचार करून पुढे वाटचाल करा. तुमचा दिवस शुभ असो.